हम तुम्हारे साथ हैं। तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राकेश शेट्टी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। महेंद्र सेठ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। दिनेश कड़ी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। संतोष सेठ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
दहिवलीच्या असणाऱ्या परिसरातल्या असणाऱ्या गुंडगे परिसरात असणाऱ्या कर्जत शहरातील या प्रमुख कार्यकर्त्यांचा शिवसेनेमध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश होत आहे. हीच खऱ्या अर्थाने आमची विजयाची नांदी असणार आहे. आणि हेच खऱ्या अर्थाने आपल्याला या ठिकाणी दाखवून द्यायचं आहे की कर्जत नगर परिषदेवर मगाशी अभिषेकने या ठिकाणी सांगितलं की मागील कित्येक वर्ष कर्जत नगर परिषदेवर विरोधकांची सत्ता त्या ठिकाणी होती, परंतु मधल्या काळामध्ये आपण उपजिल्हा प्रमुख या असताना त्या ठिकाणी विधानसभेच्या अगोदर आपण नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरं गेलो आणि या कर्जत नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा आपण त्या ठिकाणी एकत्रपणे त्या ठिकाणी फडकवला गेला आणि पुन्हा आज आपण सारेजण या ठिकाणी प्रवेश करत आहात. पुढील काळामध्ये या मतदारसंघाचा आमदार म्हणून शिवसेनेचा आमदार तर होणारच आहे, परंतु येणाऱ्या नगर परिषदेमध्ये सुद्धा पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा फडकेल यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये या ठिकाणी राहिली नाही. आणि म्हणून मित्रांनो, आज आपण सारेजण शिवसेनेवर विश्वास दाखवत या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. आपल्या नेतृत्वाखाली आपण सारेजण या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करत असताना आपला मान सन्मान हा कायमस्वरूपी शिवसेनेमध्ये राखला जाईल, परंतु आपण कर्जतचा विकास करत असताना, या मतदारसंघाचा विकास करत असताना शिवसेनेमध्ये आपण काम करताय या गोष्टीचा प्रत्येकाला अभिमान वाटेल असं काम आपण संपूर्ण मतदारसंघामध्ये कर्जत शहरामध्ये आपण त्या ठिकाणी उभं करू, जेणेकरून आपल्याला एक ऐतिहासिक विकास या मतदारसंघाचा या ठिकाणी करायचा आहे मित्रांनो. आणि म्हणून आपण संपूर्ण कर्जत शहर पाहताय, खोपोली असेल, माथेरान असेल, खालापूर असेल, या सगळ्या तालुक्यांचा शहरांचा विकास करण्याचं दूरदृष्टी ठेवून आपण या शहरांना प्राधान्य देण्याचं काम सुद्धा आपण या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून आज राज्यामध्ये अलायन्स आहे, आज भारतीय जनता पार्टी असेल, sivsena असेल, अजितदादा पवार गट असेल, असे सारेजण RPI असेल, आपण सारेजण एकत्रपणे येऊन या ठिकाणी ही अलायन्स एकत्रपणे काम करते, महायुती म्हणून काम करते. आणि म्हणून आपण सारेजण एकत्रपणे आलात तर भविष्याचं चित्र आपल्याला बदललेलं दिसणारच आहे. कारण आपण सारेजण एकत्रपणे असलो चित्र काय असणार आहे हे तुम्हाला सांगण्याची काय आवश्यकता या ठिकाणी नाहीये, परंतु आपण एकत्रपणे त्या ठिकाणी असलो पाहिजे, शिवसैनिक म्हणून आपण त्या ठिकाणी बरोबर असलो पाहिजेत. आणि म्हणून जो निर्णय माझ्या कर्जतमधला असणाऱ्या दहिवली असेल, गुंडगा असेल, ज्या माझ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी शिवसेनेमध्ये येण्याचा आज या ठिकाणी घेतलेला आहे. असाच निर्णय माझ्या ग्रामीण भागातील असणारे सगळे जे काही कार्यकर्ते आज या ठिकाणी राहिलेले आहेत, हे सारे कार्यकर्ते आपल्याबरोबर त्या ठिकाणी येतील पुढील कालामध्ये. अशा पद्धतीचं काम आपण कशा पद्धतीने शिवसेनेच्या माध्यमातून विकास करतोय हे आपल्याला त्या ठिकाणी दाखवून द्यायचं आहे. आणि मग विकासाला चालना देण्याचं काम आपण जागोजागी आपण पाहताय की ग्रामीण भागामध्ये गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की जे गेली कित्येक वर्ष त्या भागातील रस्ते प्रलंबित होते, त्या भागातील वॉटर स्कीम प्रलंबित होत्या, त्या भागातील ज्या ज्या योजना होत्या, शासनाच्या ज्या ज्या योजना होत्या, ह्या आतापर्यंत या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त योजना लोकांपर्यंत पोहोचवायचं काम आपण त्या ठिकाणी एकत्रपणे केलेलं आहे. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात कर्जत तालुक्यातील, कर्जत मतदारसंघातील सगळ्याच युवकांचा मोठ्या प्रमाणात आपण शिवसेनेमध्ये प्रवेश सुरू झालेले आहेत. आपण सारेजण पाहताय सगळ्याच पक्षाचे लोक आपल्याकडे त्या ठिकाणी यायला लागलेले आहेत, कारण आपल्याला त्यांना सगळ्यांना कळून चुकलेलं आहे की कशा पद्धतीचा विकास या मतदारसंघामध्ये सुरू आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात आपल्याकडे प्रवेश सुरू झालेले आहेत. आणि या सगळ्यांच्याच माध्यमातून कर्जत मतदारसंघाचं व्हिजन घेऊन आपल्याला एकत्रपणे काम करायचं आहे. आणि म्हणून आपण सारेजण एकत्रपणे तुम्ही या ठिकाणी काम करताय. विरोधक ज्या पद्धतीने असतील किंवा आपल्याच घटक पक्षातील काही लोक चुकीच्या पद्धतीने प्रचार त्या ठिकाणी करत आहेत, परंतु वरिष्ठ या संदर्भात योग्य तो निर्णय त्या ठिकाणी घेतील. मला आज त्या संदर्भात कोणावरही त्या ठिकाणी बोलायचं नाहीये, कारण ज्यांच्या पद्धतीने त्यांना ज्या पद्धतीने ते काम करत आहेत त्यांचे नेते त्यांच्याशी त्या संदर्भात बोलतीलच, कारण महायुतीचे सगळेच आपले सहकारी एकत्रपणे त्या ठिकाणी वरिष्ठ लेवलला काम करत असताना दहिवली असेल, आकुर्ली असेल, गुंडगे असेल, परिसरातील हे सारे प्रवेश आज या ठिकाणी होत असताना आपण सारेजण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेला आहात. बाहेर सुद्धा बरेचसे लोक उभे राहिलेले आहेत. माझे शहर प्रमुख अभिषेक सुर्वे असतील, संकेत बासे असेल, आमचा दिनेश असेल, वाघमारे असेल, त्यानंतर सगळेच हे सहकारी तोळामोलाचे माझे सगळे कार्यकर्ते नदीम असेल, हे साऱ्यांनी एकत्रपणे चांगलं काम या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि म्हणून आपण सारेजण एकत्रपणे या ठिकाणी येत असताना दिनेश वाघमारे हा सुद्धा पंचशील नगरचा सहकारी आपल्याबरोबर आलेला आहे. असे सगळेजण चांगले तोलामोलाचे कार्यकर्ते आज आपल्याबरोबर या ठिकाणी प्रवेश करत आहेत. आणि म्हणून सगळेच युवक आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी साऱ्यांनी आज शिवसेनेमध्ये आपण प्रवेश करत आहात. मी सर्वांचं मनापासून या ठिकाणी शिवसेनेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आपला कायमस्वरूपी शिवसेनेमध्ये मान सन्मान हा राखला जाईल. पुढील कालामध्ये आपल्याला जो विकास कर्जत शहराचा आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे त्या भागामध्ये ज्या जे प्रश्न आपले प्रलंबित असेल, सुदेशनी काही प्रश्न सांगितलेले आहेत, प्रसादनी सांगितलेले आहेत, संजयनी जे काही प्रश्न मांडलेले आहेत, या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम आपण त्या ठिकाणी एकत्रपणे करू.
आज मी स्वतः संजय मोहिते, कर्जत शहर संपर्क प्रमुख sivsena, सुदेश देवघरे कर्जत शहर समन्वयक, प्रसादजी डेरवणकर उपशहर प्रमुख यांनी आज उबाठा गटातून sivsena Shinde गटात माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश केलेला आहे. हा पक्षप्रवेश करत असताना कर्जत मतदारसंघामधील विकास नजरेसमोर ठेवून आणि झालेला विकास 1000-1200 कोटीचा जो त्यांनी निधी आणला, त्या निधीने जो कर्जत तालुक्याचा विकास झालेला आहे आणि कर्जत शहराचा विकास झालेला आहे, त्यासाठी आम्ही आज हा प्रवेश केलेला आहे. कर्जत शहरातील अनेक म्हणजे मोठमोठी कामं कर्ज निधीमधून झालेली आहेत. प्रति पंढरपूर असेल, नानासाहेब स्वारींचं प्रवेशद्वार असेल, कर्जतची पाणी पुरवठा योजना असेल, शिवसृष्टी असेल, प्रभू रामचंद्रांचं स्मारक आता नवीन होतं आहे, संभाजी महाराजांचा <clears throat> चौक असेल, हे सगळे मोठमोठे विषय आमदारांनी मार्गी लावून कर्जतचा विकास केलेला आहे आणि कर्जतचा ह्याच विकासासाठी आम्ही त्यांच्याबरोबर आलेलो आहोत. अजून कर्जतचा विकास व्हावा, कर्जत, दहिवली, गुंडगे, भिसेगाव, मुद्रे, आकुर्ले या भागातील म्हणजे नगरपालिका हद्दीतील विकास अजून आमदारांच्या माध्यमातून व्हावा आणि त्यासाठी आम्ही त्यांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही त्यांच्याकडे आलेलो आहोत. काही लोकांनी या बाबतीत आम्ही पक्ष प्रवेश करत असताना म्हणजे जे आता सध्या जे चालू आहे नॅरेटिव्स, तसे काही नॅरेटिव्स पसरवण्याचे प्रयत्न केले की आम्हाला लाखो रुपये दिलेले आहेत, आम्हाला करोडो रुपयांची कामं दिलेली आहेत, असे नेरेटिव्ह सेट करून आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्याबरोबर येणाऱ्या कार्यकर्त्यांना डायव्हर्ट करण्याचे प्रयत्न गेले 2-3 दिवसात झाले. पण अशी कोणतीही गोष्ट घडलेली नसून आम्ही केवळ विकासाचा आणि येणाऱ्या भविष्यातील नगरपालिकेच्या दृष्टिकोन ठेवून आम्ही हा पक्षप्रवेश केलेला आहे. अशा बाबतीत कुठल्याही प्रकारची घटना किंवा असं काहीही प्रकार झालेला नसतानाही केवळ आमच्या मागे येणाऱ्या कार्यकर्त्यांना थांबवण्यासाठी हे प्रकार विरोधी पक्षांकडून केले जात होते. हाच मला फक्त खुलासा करायचा होता.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.